नमस्कार स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवण्यासाठी अगदी छान असे परफेक्ट खुसखुशीत, अजिबात तेलकट न होता परफेक्ट असे घरच्या घरी आपल्या गव्हाची पिठाचे मोदक कसे बनवायचं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघू शकाल अगदी छान असे परफेक्ट असे आपले गव्हाची पिठाचे खुसखुशीत मोदक हे तयार आहे. चला आपण लगेच वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपण मोदकाला लागणारं सारण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक पॅन गरम करून घेतले, त्यामध्ये आपण सर्वात आधी एक चमचा तूप गरम करून घेणार आहोत. नंतर गरजेनुसार आपण तूप पुन्हा आणखी घालणार आहोत. त्यासाठी इथे फक्त मी एक चमचा तूप गरम करून घेतले. तुपाचं प्रमाण आवडीनुसार आपण करून घेऊ शकतो. त्यानंतर लगेच इथे मी बारीक किसून घेतलेलं छोटी एक वाटी खोबरं घेतले. सुक्या खोबऱ्याच्या जागेवरती आपण ओल्या नारळाचा वापर करून घेतला तरी काही हरकत नाही. तर हलकंसं आपण आता खोबरं भाजून घेतले. थोडं तुपाचं प्रमाण मला कमी वाटत होतं, पुन्हा मी यामध्ये एक चमचा तूप हे घातलंय. त्यानंतर लगेच पुन्हा आपण याला हलकंसं भाजून घेऊया. हे खोबरं हलकंसं भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स आपण टाकून घ्यायचे. आता आपल्याला ड्रायफ्रूट्स आवडत नसतील किंवा नसतील तर स्किप केलं तरी काही हरकत नाही. तर ड्रायफ्रूट्स आणि आपण खोबरं हलकंसं ब्राऊन कलर येईपर्यंत आता भाजून घेणार आहोत. जर तुम्हाला ड्रायफ्रूट भाजून आवडत नसेल तर ते डायरेक्टली तुपामध्ये तळून घेतले तरी, म्हणजे जास्तीचे तुपामध्ये तळून वापरले तरी काही हरकत नाही. तर ह्या पद्धतीने आपले हे मिश्रण छान भाजून झाल्यानंतर लगेच याला हलकंसं आपण आता गार करून घेणार आहोत. तर हे हलकंसं गार आल्यानंतर लगेच आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर हलकंसं गार झाल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. यामध्ये काही न घालता लगेच आपण थोडंसं याला मिक्सरला बारीक फिरवून घेणार आहोत. आज आपण अजिबात गुळाचा किंवा साखरेचा वापर न करता खजुराचा वापर करून आज आपण मोदक बनवणार आहोत. तर ह्या पद्धतीने थोडंसं मी जाडसर फिरवून घेतले. खजूर घातल्यानंतर आपल्याला हे मिश्रण बारीक व्यवस्थित होणार नाही, म्हणून सर्वात आधी मी खोबरं आणि काजू बदाम हे मिक्सरला बारीक फिरवून घेतले. आता खजूरचं प्रमाण आवडीनुसार आपण कमी जास्ती, आपल्याला कितपत गोड हवं आहे आपलं सारण त्यानुसार आपण खजूरचा वापर करून घेऊ शकतो. जर आपल्याकडे खजूर नसेल तर ह्या जागेवरती आपलं नेहमीप्रमाणे गूळ किंवा साखरेचा वापर केला तरी काही हरकत नाही, पण ह्या पद्धतीने नक्की तुम्ही बनवून बघा. बरेचसे वेळेस काय होतं, आपले मुलं खजूर खायला थोडे नाटकं करतात. ह्या पद्धतीने जर आपण वेगवेगळ्या पदार्थांमध्ये त्यांना ह्या पद्धतीने दिलं तर ते अगदी आवडून खातात. तर मिक्सरला पुन्हा आणखी आपण हे मिश्रण बारीक फिरून घेऊया. मिक्सर मी सॉरी मिक्सरला मी बारीक फिरून घेतलं. या पद्धतीने आपलं हे सारण तयार झालं आहे. जर तुम्हाला कोरडं वाटत असेल तर थोडंसं तुपाचं प्रमाण वाढवून घेतलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेचच आपण आता यासाठी पारीसाठी लागणार कणिक म-, मळून घेणार आहोत. त्यासाठी इथे एका कढईमध्ये मी एक कप भर गव्हाचं पीठ, आपलं नेहमीचं पोळींचं गव्हाचं पीठ घेतले. अगदी छान खुसखुशीत होण्यासाठी इथे मी दोन चमचे अगदी बारीक रवा वापरते. बारीक नसेल तर मिक्सरला बारीक फिरून जाडसर रवा वापरला तरी काही हरकत नाही. लगेच याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातले, त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. दोन चमचे मी तेल गरम करून घेतले. अगदी कडकडीत तेल आपण यामध्ये घालणार आहोत. मोहन लावल्यामुळे अगदी छान खुसखुशीत असे आपले मोदक हे तयार होते. डायरेक्टली हाताने न मिक्स करता तेल अगदी जास्ती कडकडीत असल्यामुळे मी चमच्याच्या सहाय्याने हे पिठामध्ये व्यवस्थित तेल मिक्स करून घेतले. हलकंसं गार झाल्यानंतर आपण पिठाला व्यवस्थित हे तेल चोळून घ्यायचं. ह्या पद्धतीने आपलं पिठाला व्यवस्थित तेल चोळून झालं पाहिजे. जेवढं व्यवस्थित आपण पिठाला तेल चोळून घेऊ ना तेवढे अजिबात आपलं जे मोदक हे अजिबात तेलकट होणार नाही. अगदी परफेक्ट असा गोळा तयार झाला म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं मोहन पिठाला लागलं आहे. तर त्यानंतर अगदी थोडं थोडं आपण पाणी घालत घट्टसर कणिक मळून घेणार आहोत. सैलसर कणिक मळून घेऊ नका. सैलसर कणकीमुळे काय होतं, आपलं कणिक हे तेल धरून ठेवतं आणि त्यामुळे आपले मोदक हे तेलकट होतात. म्हणून कधीही तळणीचे पदार्थ तयार करणार असो आपण ज्यावेळेस कणकेपासून ती कणिक कधीही अगदी घट्टसर मळा, त्यामुळे आपले जे पदार्थ आहे ते अजिबात तेलकट होत नाही. तर ह्या पद्धतीने मी कणिक मळून घेतले. कणिक मळल्यानंतर लगेचच आपण आता याचे मोदक हे तयार करायला घेणार आहोत. अजिबात रेस वगैरे करून घेण्याची गरज नाही. रेस केल्यामुळे काय होतं, कणिक पुन्हा आणखी सैलसर होते आणि मोदक आपले तेलकट होण्याची शक्यता असते. लगेच इथं मी पाटाला तेल लावून घेतले. मध्यम आकाराचा गोळा घेऊन आता आपण याची छोटीशी पुरीही लाटून घेणार आहोत. पुरी देखील अगदी जास्ती जाडसर ठेवू नका. जाडसर ठेवल्यामुळे जे मोदक आहे ते खुसखुशीत होणार नाही, थोडेसे ते नरम तयार होते. म्हणून अगदी बारीक आपण पुरीही लाटून घ्यायची. त्यानंतर लगेच तीन बोटांच्या सहाय्याने ह्या पद्धतीने आपण आता ह्या कळ्या तयार करून घेणार. अगदी बनवायला सोपे असतात, अगदी सहज आपण पटपट तयार करून घेऊ शकतो, अजिबात कुठलाही त्रास न होता. तर तळ हातावरती पुरी ही व्यवस्थित ठेवून घ्यायची, थोडासा खोलगट हात करायचा, त्यामुळे तो खोलगटपणा छान तयार होतो आणि ज्या कळ्या आहेत त्या खालपर्यंत अगदी छान तयार करता येतात. पारी देखील आपल्याला व्यवस्थित पकडता येते. तर ह्या पद्धतीने मी तयार करून घेतले. लगेच आपण आता सारण हे भरून घेऊया. आधी देखील आपण सारण भरून कळे तयार करून घेतले तरी काही हरकत नाही आणि ह्या पद्धतीने तयार करून घेतलं तरी काही हरकत नाही. तर खालपर्यंत आपण व्यवस्थित ते दाबून घ्यायचं, त्यामुळे अगदी छान अशा आपल्या कळ्या ह्या दिसतात. तर हलक्या हाताने लगेच आपण व्यवस्थित हे बंद करून घ्यायचं. जर तुमचं व्यवस्थित बंद झालं नाही तर ज्यावेळेस आपण तळायला घेतो त्यावेळेस ते मोदक मोकळे होतात आणि जे आपलं सारण आहे ते तेलामध्ये निघून आपलं तेल खराब होण्याची शक्यता असते आणि मोदक देखील आपले खराब होतात. त्यानंतर व्यवस्थित त्याला हलक्या हाताने व्यवस्थित प्रेस करून घेतले आणि ज्या आपल्या कळ्या होत्या पुन्हा आणखी हाताने व्यवस्थित सेट करून घ्यायचं आणि जो वरचा जास्तीचा भाग असेल, जास्तीचं कणिक असेल ते देखील आपण काढून घ्यायचं. याच पद्धतीने आता आपण संपूर्ण मोदक तयार करून घेऊया. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. संपूर्ण मोदक आपले तयार झाले, लगेच आपण त्यांना तळायला घेऊया. तळण्यासाठी साईडला गॅसवरती कढईमध्ये मी तेल गरम करून घेतले. तेल गरम झाल्यानंतर लगेचच आपण आता मंद आचेवरती आता यांना तळून घेणार आहोत. फुल आचेवरती तळून घेऊ नका, लवकर ते वरचं कवर जे आपलं पारी असते ती तळून होते, आतपर्यंत ते व्यवस्थित तळून होत नाही आणि त्यामुळे आपले जे मोदक असतात खुसखुशीत न होतात, ते लवकर नरम होतात आणि खाण्याची मदत ती मजा ती येत नाही. तर हलकेसे आपण खालून त्यांना व्यवस्थित तळू दिले आणि त्यानंतर लगेच जो वरचा देठाचा भाग असतो ह्या पद्धतीने त्याला खाली करून द्यायचा. आणि देठाचा जो भाग असतो तो थोडासा जाडसर असतो म्हणून त्याला तळायला आपल्याला थोडा वेळ द्यावा लागतो. तो आतपर्यंत छान तळून होतात आणि आपले मोदक देखील अगदी छान असे तयार होतात. तर ह्या पद्धतीने मी मंद आचेवरती छान हलकासा आपला गोल्डन कलर येईपर्यंत आपण आता तळून घेणार आहोत. अगदी जास्ती डार्क गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेऊ नका, थोडंसं ते गार होत होत आणखी त्यांचा कलर बदलतो आणि अगदी परफेक्ट असे आपले मोदक हे तयार, अगदी छान असे आपले मोदक तयार झाले. ह्याच पद्धतीने आता आपण संपूर्ण मोदक हे तळून घेऊया. तर नक्की तुम्ही या गणपतीच्या वेळेस तुम्ही हे पद्धतीने मोदक करून बघा, सर्वजण अगदी आवडून खातील एवढे छान खुसखुशीत असे आपले मोदक हे अगदी कमी वेळेत झटपट पद्धतीने अगदी छान असे आपले मोदक हे तयार झाले. रेसिपी आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीची नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील.